कैलासवासी डॉक्टर शंकररावजी चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त 16 जुलै रोजी नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले होते. मोफत चष्मे वाटप शिबिरातील चष्मे लाभार्थ्यांना श्री जयाताई चव्हाण यांच्या हस्ते देण्यात आले. या प्रसंगी लाभार्थ्यांना 1000 मोफत चष्मे वाटप करण्यात आले. मोतीबिंदू असलेल्या रुग्णांवर शस्त्रक्रिया करण्यासाठी नांदेडला पाठविण्यात आले. यावेळी युवा नेत्या श्री जया चव्हाण, प्रदेश कार्यकारिणी सदस्य धर्मराज देशमुख, भाजपचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख, संचालक गोविंदराव शिंदे नागेलीकर, nanded कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय देशमुख लहानकर, भाजप तालुका अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मण इंगोले, माजी सभापती शामराव पाटील टेकाळे, प्रभारी किशोर स्वामी, माजी तालुका अध्यक्ष बालाजीराव पाटील गव्हाणे, संचालक निळकंठराव मदने, नगर अध्यक्ष छत्रपती कानोडे, मुन्सवीर खतीब, माजी उपनगर अध्यक्ष राजेश्वर शेटे, माजी शहर अध्यक्ष नासिर खान पठाण, गटनेते बाबुराव लंगडे, गजानन कदम, ज्ञानेश्वर राजगोरे, चेअरमन प्रवीण देशमुख, व्यंकटराव साखरे, विलास साबळे, योगेश हळदे, सरपंच अमोल डोंगरे, इजर काजी, नामदेव सरोदे, व्यंकटी राऊत, गोविंद गोदरे, राजाराम पवार, बालाजी कदम, राजेश लोणे, राजू कल्याणकर, उमाकांत सरोदे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
आता काय आणलं सरकारने माहिती आहे का? वयोश्री योजना आणलेली आहे.
महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, nanded.
हे सगळे जे 65 वयाचे वर आहेत, महिलांसाठी सुद्धा पुरुषांसाठी सुद्धा, 65 वयाचे वरचे आपले ज्येष्ठ नागरिकांना सरकार आता 3000 रुपये देते महिन्याला. किती देते? आणि ते काय काय तुम्हाला लागतं बघा, सांगते मी तुम्हाला. आपल्याला आहे ना सबमिट करून टाकायचे आणि त्याच्यानंतर आपले वयोश्री योजनाचे पैसे आपल्या खात्यात येणार आणि त्या योजनेचे लाभ आपण घेऊ शकतो. आणि ही योजना कोण आणली आता? महायुतीच्या सरकारने आणली आहे. तर आपल्याला जर ही योजना आपल्यापर्यंत पोचवायची असेल, आपल्याला त्याचा लाभ आणावा लागेल. आणि महायुतीच्या सरकारासोबतच भाजपाचं सरकार आहे. जर आपला आमदार निवडून आला, आपल्याकडे आता अशोकराव चव्हाण साहेब खासदार झालेच आहेत, 6 वर्ष त्यांना टर्म असतो त्यांचा, 6 वर्ष आपल्याला भरपूर निधी आपल्या गावाकडे मिळणारच आहे. पण आपला आमदार सुद्धा असलं तर आपला आशीर्वाद सुद्धा असलं माझ्यासोबत, तर आम्ही कुठे थांबणार आहोत? एवढं सुंदर 950 आज चष्मे वाटप करणार आहोत. काय छोटं नंबर नाही, ते मोठंच नंबर आहे. आणि ज्यांना चष्मा आहे त्यांनाच दुःख कळतं की अंधुक दिसतं तर कसं आहे. आम्हालाही चष्मा आहे, मलाही कळतं, चष्मा लावलं की असं सृष्टी जरा साफ दिसते. तर एवढंच मला इथे सगळे आमचे.